हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस मे वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येचा वैशाख अमावस्या, दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर या सोमवती अमावस्येचा प्रारंभ सव्वीस मेला दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती सत्तावीस मेला सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच ही अमावस्या तिथी दोन दिवस साजरी केली जाणार आहे. आपल्याला अमावस्येचे जे काही उपाय आणि सेवा करायचे आहेत तर ते आपण सोमवारी किंवा मंगळवारी दोन्ही दिवसभरामध्ये करू शकतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सोमवारी किंवा मंगळवारी करायचा आहे. अमावस्या ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. सोबतच या दिवशी आपल्याला पितरांची सेवा सुद्धा करायची असते. या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात, म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध आणि पिंडदान हे केलं जातं. तसेच काही उपाय सुद्धा केले जातात. खास करून अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात, कारण अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या सोमवती अमावस्येला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरनं ओवाळून टाका ही एक वस्तू. त्यामुळे मुलांची प्रगती ही थांबणार नाही. मुलांचे सर्व संकट, अडचणी, विघ्न नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात, नोकरीत अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला मुलांवरनं उतरवून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा उपाय तुमच्यासोबत मी जो शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. तुम्ही संध्याकाळी उद्या सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर हा एक उतारा आहे आणि उतारे हे नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी केले जातात. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसतील किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना नजरदोष लागत असतील. आता नजरदोष जे आहे तर ते फक्त बाहेरच्याच व्यक्तींचे लागते असं नाही, तर घरातल्या सदस्यांचे सुद्धा नजर ही मुलांना लागत असते. जेव्हा आपला मुलगा एखादी चांगली गोष्ट करतो तेव्हा आपण मुलांचं कौतुक करत असतो, तर तेव्हा सुद्धा मुलांना नजरबाधा ही होत असते. आणि जर मुलांना नजरबाधा झाली तर मुलांच्या आयुष्यामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात, जसं की मुलं विनाकारण हट्टीपणा करतात किंवा विनाकारण चिडचिडेपणा करतात किंवा सतत आजारी सुद्धा पडत असतात. काही मुलं जेवण सुद्धा सोडून देत असतात किंवा जी मोठी मुलं असतात, शिक्षण घेणारी असतात, शिक्षणामध्ये त्यांचं मन लागत नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा त्यांना मनासारखी कोणतीही गोष्ट त्यांच्या होत नाही, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही किंवा यासारख्या समस्या मुलांच्या ज्या असणार आहेत तर त्या उपायाने दूर होतील. मुलं आणि मुली दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं कितीही लहान असतील किंवा कितीही मोठी असतील तरीही हा उपाय तुम्ही सर्वांसाठी करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. सुक्या मिरच्या ज्या वाळलेल्या असतात तर त्या सात लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. सोबतच चिमूटभर खडे मीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला पाच अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत. हातामध्ये घेणं शक्य नसेल तर एखाद्या वाटीमध्ये घेतल्या तरीही चालतील. त्यानंतर या सगळ्या वस्तू मुलांवरनं डोक्यांपासून खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवत असताना मनामध्ये एक सकारात्मक भाव ठेवायचा आहे. माझ्या मुलांवरनं मी या वस्तू उतरवून घेतलेल्या आहेत आणि हा उपाय माझ्या मुलासाठी मी केलेला आहे आणि या उपायामुळे माझ्या मुलाचे सर्व दोष, संकट, विघ्न हे दूर झालेले आहेत आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात झालेली आहे. असा एक भाव मनामध्ये ठेवून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं सुद्धा म्हणू शकता. तर या वस्तू तुम्हाला उतरवून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलीमध्ये तुम्हाला या वस्तू जाळून टाकायच्या आहेत. जर चूल नसेल तर तुम्ही एखादी प्लेट घ्या आणि त्यामध्ये काही कापडाच्या वड्या ठेवून त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यावरती सुद्धा तुम्ही या वस्तू जाळून टाकल्या तरीही चालेल. आपण मुलांवरनं या वस्तू उतरवून जाळत असतो तर तेव्हा मुलांचे सर्व दोष हे निघून जातात, जळून जातात आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा उपाय तुम्ही जेव्हा करता तेव्हा मुलांवरती कोणतेही संकट, विघ्न, अडचणी या येत नाहीत. मुलांची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. आता तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर तुम्ही मुलांसाठी तशा वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू या दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला अजिबात वापरायच्या नाही. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू आणि आपले पितृ हे वास करतात. तर या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे, थोडंसं काळे तीळ टाकायचं आहे आणि जल पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर सात प्रदक्षिणा करून आपल्या मनातील इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करून आपली इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा पूर्ण होते. तसेच पितरांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. पितृदोष हा आपला दूर होतो. त्याचबरोबर ही सोमवती अमावस्या आहे. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी तुम्ही दुधामध्ये काळे तीळ टाकून हा अभिषेक जो आहे तर तो शिवलिंगावरती करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी पहा अनेक जण व्रत सुद्धा करतात. सोमवती अमावस्येला व्रत केल्यामुळे कुटुंबामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. जेव्हा आपण असा अभिषेक करतो तर तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकट जे आहे तर ते सुद्धा निघून जात असतात. आणि म्हणून शिवलिंगावरती तुम्हाला अशा पद्धतीने अभिषेक हा करायचा आहे. शिवलिंगावरती बेलपत्र तुम्ही अर्पण करायचं आहे, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत आणि मनोभावे तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी भगवान भोलेनाथांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला उद्या अमावस्येला किंवा परवा दिवशी मंगळवारी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.